मामाजी कन्फ्युजन में है, कन्फ्युजन में. मुलींचं असंच असतं, एकदम परफेक्ट होते. दुसरं दाखव ना बाई. हा ना. नमस्कार, कशा आहेत सर्वजण? स्वस्त मस्त हसत खेळत हो की नाही? अरे असंच असायला हवं माणसाने. तर मी पूजा तुमचे मनापासून स्वागत करते आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेण्याच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर मी अशी निघाली आहे डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरून. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी कुठे गावाला वगैरे चालली आहे का? तर नाही, गावाला वगैरे असं काही नाही आहे. माझ्या भाचीचा बड्डे आला आहे जवळच, तर तिच्या बड्डेची शॉपिंग करायला आम्ही आज निघालेलो आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये ती शॉपिंग आणि कोणते कोणते ड्रेसेस घेतले, परत काय काय शॉपिंग केली ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थंबनेलवरून तर तुम्हाला थोडी आयडिया आलीच असणार आहे. तर मी आज तुमच्यासोबत करणार आहे, आज आहे चतुर्थी, तर चतुर्थीच्या संदर्भामध्ये म्हणजेच चतुर्थी आहे, तर आम्ही आज जाणार आहे गणपतीच्या मंदिरामध्ये. तर ते गणपतीचं मंदिर पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की खूप खूप असं प्रख्यात इच्छामणी मंदिर आहे ते. ते मंदिर असं आहे की तिथे म्हणतात की जी पण इच्छा मागितली ती पूर्ण होत असते. तर चला ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहायचं आहे, शेवटपर्यंत ब्लॉग बघायचा आहे, कुठेही स्किप न करता ब्लॉग प्लीज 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 बघायचा आहे. आणि स्वराच्या बड्डेचे इन्व्हिटेशन आत्ताच देऊन टाकते. सगळ्यांनी स्वराच्या बड्डेला यायचं आहे आणि तुमचे आशीर्वाद तिला भरभरून असे द्यायचे आहे.
तर चला आता आम्ही पोहोचलेलो आहोत गीता ड्रेसेस म्हणून आहे तिथे पोहोचलेलो आहोत. आणि त्या दुकानामध्ये आता गेल्यानंतर बघूया की ताईंच्या मनासारखे ड्रेसेस मिळत आहे की नाही. तर चला वरती जाऊया आता आपण आणि डायरेक्ट दुकानामध्येच आता पोहोचलेलो आहोत. आणि तिथेच तुम्हाला दाखवते आहे की लहान मुलींचे असे छान छान ड्रेसेस तिथे लावलेले होते आणि नंतर त्यांनी बॉक्समधले पण ड्रेसेस आम्हाला दाखवले. तर हा आहे येल्लो कलरचा पॅटर्न आहे, बट हा पार्टीवेअर म्हणजे असा पार्टी टाईप वाटत नव्हता ताईंना, जरा असा छानसा म्हणजे फ्रॉक स्टाईल असा थोडा घेर वगैरे पण पडेल अशा टाईपचे ड्रेस हवा होता. पण तरीही हा आम्ही दुसऱ्या पॅटर्न पण बघत होतो, कारण की आपलं कसं असतं ना लेडीजचं की आपल्याला घ्यायचं काय असतं आणि आपण बघत काय असतो आणि घेऊन तिसरंच जात असतो, हो की नाही? तर असं होत असतं. तर हा पण एक ड्रेस अतिशय सुंदर असा होता, घागरा पॅटर्नच होता, पण त्या दुकानात काही ताईंना ड्रेस आवडलेले नाही आहे.
मम्मी कन्फ्यूज आहे स्वराची, कोणता ड्रेस घ्यायचा स्वराला कळत नाहीये मम्मीला. खूप सारे ड्रेसेस लावलेले इथे. <laughs> हे जे लावलेले त्याच्यामध्ये मोठे पण पॅटर्न मिळेल का? का लावलेले तीच साईज?
तेही दुकान सोडून आम्ही आलो आहे आता तिसऱ्या दुकानामध्ये आणि तिसऱ्या दुकानामध्ये आम्ही ड्रेस बघत आहोत. तर आपलं असतंच ना लेडीजचं असं, आपल्याला शॉपिंग म्हटलं ना की 1 तासाची सोडून 2 तास होतील, 3 तास होतील, पण मनासारखी शॉपिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण काही घरची वाट धरत नसतो. तर हा जो ड्रेस आहे तो मला फार म्हणजे फार आवडला होता, बट ताईंची चॉईस, ताईंना घ्यायचा होता असा फ्रॉक स्टाईल घेरदार आणि असा थोडासा वर्क वगैरे असलेला ड्रेस ताईंना हवा होता, त्यामुळे हा सुद्धा ताईंनी ड्रेस कॅन्सल केला होता. तर आता पुढचं बघूया ताई कसा ड्रेस घेत आहे.
मम्मा जी कन्फ्युजन में हूँ, कन्फ्युजन में. मुलींचं असंच असतं.
नाही, पण हा वाढदिवसाला म्हणतो असेल तर हा पण घ्या, हा छान आहे आणि तिला लग्न कार्यात पण घालता येईल एकदम मस्त.
ती रडते का? व्हिडिओ कॉलवर येत नाही का ती?
मला घेऊन ये, माझ्या पसंतीचा घेईल मी, घालल, नाही तर तू आणला तर मी घालणार नाही.
अरे देवा, मग आता करू का व्हिडिओ कॉल तिला?
तिचं कुठं ऐकते, लहान आहे. असं सगळंच पुरवायला लागलं मुलांचं तर मग हा ठेवून दे.
काय ग,
कैसा बैठा हूँ मैं.
कैसे बेटा है तू? आ रे हम तेरे को लेने. तिला दाखव बरं, तो आवडेल का?
हे बघ, हे बघ, हा बघ फ्रॉक बघितला.
हे बघ, हा ड्रेस आवडेल का सांग मला. आवडेल का तुला हा ड्रेस? बाई दुसरं दाखव तर. कलर बघ, दुसरं दाखव ना बाई.
तिला आधी दुसरं दाखवायला पाहिजे होतं आणि मग तो दाखवायला पाहिजे.
हा ना, पर्पल वाला घेऊन टाकू. बर बर,
चालू तर चालू तुझी आहे.
कोणते कोणते बघितले ते दाखव.
चालेल ना ताई ते?
हा आवडेल का?
बाबा बाबा,
हे बघ, हा छान आहे दीदी, हा घेऊ.
रिक्षात नाही.
रिक्षा नाही आहे.
हे बघ, हे बघ.
हा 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 घेऊन टाकू फायनल. हा बरोबर आहे का?
हो, तर चला झालाय फायनली ड्रेस आमचा फिक्स. कोणता घ्यायचा ते तुम्हाला डायरेक्ट आता तिचा बड्डेचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला दिसेलच की आम्ही तिच्यासाठी कोणता ड्रेस घेतलेला आहे. आता ड्रेस घेऊन झाल्यानंतर आम्ही आलो आहोत इथे सँडल शूज वगैरे घेण्यासाठी. तर मॅचिंग असे मिळत आहेत का ते बघूया आता, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
मॅच होईल का?
काय झालं तरी चालते. ब्लॅक कलर ब्लॅक छान वाटतं.
हा वरती काढा ना 2 मिनिटं थोडस
काय काय करू?
ड्रेस वरती काढा ना थोडस. मॅचिंग नसेल घ्यायचं तर
मी एकच होते. हे बघ, ही परफेक्ट कलर आहे.
एकदम परफेक्ट होते ही वाली.
एकदम परफेक्ट होते. पण घ्यायची का मॅचिंग? याच कलर मध्ये पॅटर्न आहे का दादा? याच कलर मध्ये पॅटर्न किंवा मग शूज वगैरे ह्या कलर मध्ये?
हा शूज बघ.
हा तो पण होईल ना, छोटा होईल.
देईल ना मोठी साईज.
तर चला फायनली शूज चूज केलेले. मॅचिंग तर असे काही मिळालेले नाही आहे, पण ड्रेसवरती मॅच होतील अशा पद्धतीने शूज तर मिळालेले आहे. त्यानंतर आम्ही आलो थोडंसं पुढे आल्यानंतर ताई तिच्यासाठी हेअर बँड्स किंवा मग तिच्या केसांना म्हणजे हेअरला जसं सूट होईल किंवा मग ड्रेसवर कसं सूट होतं आहे, तिच्या हेअरमध्ये काय बसतंय, क्लिप बसतंय वगैरे, बो बसतोय, त्या पद्धतीने ताईंची इथे चालली आहे. आता ही पण छोटी मोठी शॉपिंग चालू आहे. आणि आता ही शॉपिंग झाल्यानंतर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, कारण की मी तुम्हाला करणार आहे मस्त चतुर्थीचं, आपलं आज आहे गणेश महाराजांची चतुर्थी, तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला करवणार आहे आपल्या गणपती महाराजांचे दर्शन. तर आता इथे एक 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 चालूच आहे. शॉपिंग म्हटलं ना की आपण लेडीज म्हणजे असा मोठा उत्साह आपल्या अंगात संचारत असतो, हो की नाही? आणि मुलांची म्हटलं तर मग आणखीनच, मुलींची शॉपिंगला तर बापरे भरपूरच वेळ लागतो. मला तर एवढं टेन्शन येत नाही कधी, कारण की मला तर मुलगा आहे, तर एवढं काही मला टेन्शन येतच ना मुलाच्या शॉपिंगचं. पण स्वराच्या याच्यामध्ये मी बघितलेलं आहे, स्वराच्या टायमिंगला जेव्हा आम्ही शॉपिंग करतो ना, अरे बापरे एवढं कन्फ्युजन असतं ना आम्हाला की बस. तर चला आता आम्ही घरी जाऊन सगळं काही सामान ठेवून आलेलो आहोत आणि ताईंनी पण ड्रेस वगैरे चेंज करून घेतला. आणि आता आम्ही आलेलो आहोत मंदिराकडे. तर हे आहे इच्छामणी मंदिर आहे. तर असं म्हटलं जातं की ही खूप जागृत देवस्थान आहे गणपतीचं. हे बघा हे मंदिर आहे. तर हे खूप जागृत देवस्थान आहे आमच्या इथलं. असं म्हणतात इच्छामणी म्हटलंय ना त्या गणपतीला, तर असं म्हणतात की कोणतीही मनातली इच्छा असो त्या गणपती महाराजांकडे मागितली ना की ती पूर्ण होत असते. तर आता बघा तुम्ही बघू शकता बाहेर छानसे असे मस्त स्वीट्स वगैरे लावलेले होते, प्रसाद वगैरे. आणि हे पेढे मला प्रचंड आवडतात. हां, कोणाकोणाला आवडतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हे बघा हे आहे प्रवेशद्वार. प्रवेशद्वारावरती लिहिलेलं आहे श्री इच्छामणी गणेश मंदिर प्रवेशद्वार. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण आणि तुम्ही पण माझ्यासोबत मस्त चतुर्थी निमित्ताने गणपती महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे.
काय मग वाटले की नाही प्रसन्न छान असे गणपती महाराजांचे दर्शन करून? मला तर वाटले बाबा. आणि मेन म्हणजे हे बघा मूषक, उंदीर मामा, उंदीर मामा बघा कसे गणपती महाराजांकडे बघतायत, असं वाटतंय की त्यांच्यासोबत ते काहीतरी गप्पाच करताय, हो की नाही? जसं शिवलिंगच्या बाहेर आपल्याला नंदी बसलेले दिसतात तसेच गणपती महाराजांच्या शेजारी किंवा समोर आपल्याला मूषक म्हणजेच उंदीर मामा हे नेहमी दिसतात. असं म्हणतात की नंदीच्या कानात आपण आपली इच्छा सांगायची, ती शंकर भगवानजींपर्यंत पोहोचली जाते. तशीच आपल्या उंदीर मामा जे असतात गणपती महाराजांसमोर बसलेले, त्यांच्या कानात पण आपण आपली इच्छा सांगितली ना तर ती गणपती महाराजांपर्यंत लवकर पोहोचते. तर इथे तुम्ही बघू शकता आता मंदिराचा बाहेरून पोर्शन असा दिसतो, बाहेरचा जो फेस आहे तो असा दिसतो. छान अशा पाकळ्या जशा असतात ना, पानं कसे असतात त्याच्या आकाराचा तो जो घुमट आहे तो तयार केलेला आहे. आणि तिथे छान अशी हिरवळ पण होती, त्या हिरवळीमध्ये ताई आणि मी जरा वेळ रिलॅक्समध्ये असं बसलो होतो. तर त्या बाकडावर बसताना सुद्धा इथून गणपती महाराजांचे अतिशय छान असे दर्शन होत होते. तर तिन्ही द्वार आहेत ना जे आहेत ना ह्या म्हणजे मंदिराचे, तर तिन्ही द्वारांमधून गणपतीचं छान असं दर्शन होत असतं. तर इतकं छान रिलॅक्स असं वाटत होतं, असं हिरवळ हिरवळ, नुकताच पाऊस होऊन गेलेला ना, तर इतकं रिलॅक्स फील होत होतं. छानशा आम्ही तिथे जवळजवळ 15 ते 20 मिनटं म्हणता येईल अशा छानशा गप्पा केल्या आणि त्याच्यानंतर मग निघालो घरी जाण्यासाठी. पण घरी जाताना आहे ना एका झाडावरती इतकं छान असं फुलपाखरू म्हणजे असं उडताना दिसत होतं ना, तर त्याचं व्हिडिओ घेण्याचा मोह आहे ना माझ्यासाठी तो आवरला गेलाच नाही. ते इथे तुम्ही बघू शकता बघा किती छान असं बटरफ्लाय ना, मस्त पाकोळी किंवा फुलपाखरू असे म्हणतात त्याला. ते हे फुलपाखरू किती सुंदर दिसते आणि त्यावरती डॉट डॉट वगैरे, आणि ते इतकं सुंदर असं वाटत होतं. तर म्हटलं चला माझ्या सबस्क्रायबरसाठी याच्यातसुद्धा आपण व्हिडिओमध्ये शूट घ्यायला काय हरकत आहे, हो की नाही? तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा आजचा ब्लॉग, आपल्या आमच्या स्वराची बड्डेची शॉपिंग, आणि बड्डेला नक्की यायचं आहे. आणि चला आता भरपूर वेळ झालेला आहे आणि मला घरी जाऊन अजून व्हिडिओ एडिट पण करायची आहे. सो कसा वाटला आजचा ब्लॉग? आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.